नमस्कार मैत्रिणींनो, हे बघा आज मी भोगीची भाजी बनवली आहे. चला आपण साहित्य बघू. मी इथे घेतले वाटाणा, गवार, 2 पोरं घेतलेत मी इथे,
वाल आणि पावटा, बीन्स आणि इथे हरभऱ्याचे, ओल्या हरभऱ्याचे दाणे घेतलेत मी.
आणि इथे मी बारीक कांदा कापून घेतलाय, टोमॅटो, वांग, एक वांग कापून घेतलंय, गाजर, शेंगदाणे आणि बटाटा. मी ते वांग आणि बटाटा पाण्यामध्ये ठेवलाय, म्हणजे काळं पडणार नाही ते.
चला आपण आता फोडणीची तयारी करून घेऊ. तर मी ते कढई तापवायला ठेवली आहे, त्यामध्ये मी छोटे 4 चमचे तेल टाकून घेते.
हे बघा मी आता इथे 4 चमचे टाकून घेतले.
ते थोडंसं गरम झालं की मी याच्यामध्ये मोहरी टाकून घेते.
तर मोहरी आपली तडतडली आहे की मी आता जिरे टाकून घेते.
जिरे पण छान तडतडले की आपण
आता मी याच्यामध्ये एक मोठा कांदा बारीक कापून घेतला होता ना मी,
तो आपण टाकून घेऊया. कांदा छान परतून घ्यायचा लालसर होईपर्यंत, भाजीला छान चव येते. कोणत्याही भाजीमध्ये ना कांदा परतून घ्यायचा आधी आणि त्याच्यानंतरच त्याच्यामध्ये
म्हणजे तुम्ही दुसरं पेस्ट वगैरे काही टाकणार असाल तर टाकून घ्यायचे, पण आधी कांदा छान लालसर भाजला पाहिजे,
तरच भाजीची चव छान येते. तर हे बघा इथे छान माझा कांदा लालसर झालाय.
तर मी आता याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेते. मी इथे 1.5 चमचा टाकून घेते. अद्रक लसूणची पेस्ट छान परतून घेऊ आपण.
लसणाचा आणि अद्रकचा जो कच्चापणा असतो ना
तर तो पूर्ण घालवायचा. हे सगळं आपण मंद आचेवरच करायचं आहे, एकदम कमी ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवली ना की छान हे आपण परतून घेऊया. हे बघा आता 2 मिनिटानंतर परत छान हे परतून झाले.
आपली
तर मी याच्यामध्ये एक टोमॅटो, मोठा टोमॅटो मी बारीक कापून घेतला होता, तर तो मी टाकून घेते. टोमॅटो एकदम छान आपण सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे.
हे बघा आता छान झालाय. हे होतंय तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला लाईक
करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का. चला मग लवकर करा. तर आता इथे मग टोमॅटो छान
झाला तर मी इथे मसाले टाकून घेते. तर मी इथे हळद टाकली आहे, 1 चमचा धणे पावडर, 1 चमचा लाल पावडर आणि 1 चमचा गरम मसाला.
पण हे आता छान हलवून घेऊया. तुम्ही लक्षात ठेवा की आपली गॅस एकदम कमीच पाहिजे बरं का. एकदा हा मसाला जर करपला ना तर भाजीची चव वेगळी येईल. हे बघा छान मसाले परतलेत. तर मी इथे अर्धा ग्लासच पाणी टाकून घेते. आपण लागल्यास अजून परत टाकून घेऊया. खाली मसाले ना लागले नाही पाहिजेत, तर भाजीची चव पूर्ण बदलून जाईल. तर मी ते परत अर्धा ग्लास पाणी टाकलं आहे. आता हे बघा पूर्ण तेल सुटलंय आपलं, म्हणजे मसाला छान शिजलाय. कोणतंही म्हणजे खोबरं वगैरे न टाकता मी भाजी साधी कांदा आणि टोमॅटो टाकून ही पेस्ट बनवली आहे प्युरी आपली. तर हिला कांदा अजिबात म्हणजे बारीक मिक्सरमधून काढायचा, कांदा खोबरं ती पेस्ट अजिबात गरज नाही बरं का. तर मी ते छान झालं तर मी त्याच्यामध्ये भाज्या सगळ्या टाकून घेते. छान आपण हलवून घ्यायचे त्याला. हे बघा आता आपण दुसरे पण बटाटा सगळं टाकून घेऊ याच्यामध्ये. हे इथं मी वांग टाकून घेते.
मी वांग आणि बटाटा थोडं थोडं मोठं कापलंय म्हणजे ते दिसायला छान दिसतं.
इथे मी शेंगदाणे आणि गाजर टाकून घेतले. आपण हे छान हलवून घेऊया. म्हणजे जो आपण ग्रेव्ही केली होती ना
ती सगळ्या भाज्यांना लागून सगळ्या भाज्यां आतपर्यंत म्हणजे चव जाईल. तर आता मी इथे 1 टेबलस्पून तीळ टाकून घेते.
सगळ्यात महत्त्वाचं इन्ग्रेडियंट म्हणजे तीळ, नाही का. भोगीची भाजी तिळाशिवाय काही अधुरीच राहते.
ते बघ मी आता छान हलवून घेते याला.
तर आपलं मीठ राहिलेलं टाकायचं, तर मी आता मीठ टाकून घेते. मी इथे 1.5 चमचा टाकला आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार
मीठ कमी जास्त करू शकता. आपण छान हे हलवून घेऊया.
हे असंच 2 मिनिटं राहू देऊया. मग आपण त्याच्यामध्ये पाणी ॲड करू. मी याच्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार
करू शकतात. मी याला आता छान 5 ते 7 मिनिटं शिजवून घेते भाज्या आपल्या छान. हे बघा आता इथे आपल्या भाज्या सगळ्या छान शिजल्या आहेत. मी इथे एवढं ग्रेव्ही ठेवली आहे, तुम्ही तुमच्या ॲडजस्टमेंटनुसार कमी जास्त करू शकतात. त्याला भाजीला एकदम छान तेल सुटले आणि सगळ्या भाज्या आपल्या शिजल्यात. एकदम गाळ पण नाही करायच्या, पण छान शिजून गेल्यात आपल्या भाज्या. तर आपली भाजी तयार आहे. तर तुम्ही नक्की करून बघा आणि हॅपी संक्रांत.
आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
नमस्कार.